मी विजय सुरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी. य- येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी वार्ड क्रमांक दहामधील आम आदमी पार्टीचे उमेदवार सो सुनीता विजय सुरवाडे यांना हे अ, आम आदमी पार्टीतर्फे आपला उमेदवारी अर्ज आज रोजी भरत असून येणाऱ्या दोन तारखेला वार्ड क्रमांक दहामधील मतदार अ, मतदार अ, बंधू आणि भगिनी आणि माता यांनी सो सुनीता विजय सुरवाडे यांना बहुमताने विजयी करून आपल्या वार्डाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा आणि य- गुंडशाही यांना दडपशाही वृत्ती असलेल्या उमेदवारांना नाकारावं, ही अपेक्षा मी आपल्या अ, वरणगावकर आणि वार्ड क्रमांक दहामधील मायबाप जनतेला आवाहन करतो आहे. आम आदमी पार्टीचे निशाणी चिन्ह, आम आदमी पार्टीचं निवडणूक चिन्ह हे झाडू असून अ, परि अ, भरपूर मतांनी सो सुनीता विजय सुरवाडे यांना विजयी करावं, ही अपेक्षा मी वरणगावकर आणि दहा नंबर वार्डातील जनतेला करत आहे.